Ovee's kitchen या रेसिपी चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. तर आज आपण दोन केळी आणि दोन अंड्यांपासून अगदी वेगळी अशी रेसिपी करणार आहोत. याआधी तुम्ही ही रेसिपी कधीच केली नसेल आणि कधी पाहिली देखील नसेल, त्यामुळे एकदा नक्कीच करून पहा. आणि अगदी पौष्टिक अशी रेसिपी आहे, त्यामुळे लहान मुलांना तर नक्कीच देऊन बघा. तर बघा, त्यासाठी इथे मी दोन केळी घेतलेली आहेत. तर ही गावरान केळी आहेत, त्याच्यामुळे लहान आहेत. जर तुमच्याकडे मोठी केळी असतील तर तुम्ही एक घेतलं तरीसुद्धा चालणार आहे. तर दोन केळ्यांसाठी तर बघा, सुरुवातीला इथे मी एक अंडं फोडून घेतलेलं आहे. अंडं सुरुवातीला आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायचं आहे, म्हणजे ज्या अंड्यावरचा कचरा असतो तो शक्यतो फोडताना पडत नाही. तर बघा, दुसरंही अंडं आपण अशा पद्धतीने फोडून घेणार आहोत. तोपर्यंत जर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला एक सबस्क्राईब आणि एक लाईक नक्कीच करून घ्या आणि सोबतचं बेलायकनसुद्धा दाबा, म्हणजे माझ्या व्हिडिओचं नोटिफिकेशन ही सगळ्यात अगोदर तुम्हाला येईल. तर बघा, आता काट्या चमच्याच्या साहाय्याने मी थोडेसे अंडेही तोडून घेणार आहे. जर अंडी जास्त पिकलेली असतील तर काट्याच्या चमच्याने छान अशी मिक्स मिक्स होतील. जर थोडीफार कच्ची असतील किंवा जास्त पिकलेली नसतील तर ती तुम्ही मिक्सरच्या भांड्यात टाकून छान त्याला ग्राइंड करून घ्या. तर बघा, आता ही अंडी मी थोडी थोडी इथे तोडून घेतलेली आहे आणि मिक्सरच्या भांड्यात टाकून इथे मी छान अशी ह्याची बारीक अशी पेस्ट करून घेणार आहे. तर पाहू शकता, अशा पद्धतीने अगदी बारीक अशी पेस्ट करून घेतली आहे. जर एखाद दोन छोटे छोटे तुकडे जर राहिले असतील तरीसुद्धा चालेल. आणि जर तुम्हाला अशा पद्धतीने जर ते हाताने मॅश करता येत असतील तर तुम्ही करू शकता, किंवा जर नाही केले तरीसुद्धा चालणार आहे. तर बघा, एका मी डब्याचं इथे माप घेतलेलं आहे. तुम्ही घरातली कोणतीही वाटी किंवा कोणतंही बाऊल असला त्यानेसुद्धा इथे मेजरमेंट घेऊ शकता. तर एक डब्याचा इथे मी चौथा भाग इतपत तेल घेतलेलं आहे. तेल घालून झालं की आपल्याला एक मिनिटभर तरी हे छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर बघा, त्याच डब्याने मोजून इथे मी एक डब्बा इतपत प पिठी साखर घेतलेली आहे. थोडीशी एक डब्याला कमी घेतलेली आहे. जर तुम्ही गोड जास्त खात असाल तर तुम्ही एक डब्बा भरून घेतली तरीसुद्धा चालणार आहे, पण इथे मी जास्त देखील गोड करत नाही, त्यामुळे अगदी थोडीशी कमी घेतलेली आहे. तर बघा, पिठी साखरसुद्धा आपल्याला छान अशी मिक्स करून घ्यायची आहे. जर पिठी साखरमध्ये गठ्ठे असतील किंवा जाड जाड पिठी साखर असेल तर तुम्ही ती चाळणीने देखील चाळून घेऊ शकता, म्हणजे मॅश करायला अगदी सहज किंवा सोपं जातं. तर इथे पाहू शकता, अशा पद्धतीने हे छान मॅश करून घेतलेलं आहे. आणि त्याच डब्याने मोजून एक वाटी इथे मी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. गव्हाचं पीठ देखील इथे मी चाळून वापरलेलं आहे, कारण की जर काही जाड वगैरे असेल तर चाळणीने ते निघून जातं. आता गव्हाचं पीठ टाकून झालं की आपल्याला हे पुन्हा छान असं मिक्स करून घ्यायचं आहे.
तर बघा, अगदी एकाच साईडने फेटायचं आहे, जास्त देखील आपल्याला दोन्ही साईडने फेटायचं नाही, एका साईडनेच आपल्याला व्यवस्थित असं हे फेटून घ्यायचं आहे. तर आता ते थोडंसं फेटून झालं की यामध्ये एक तीन चमचे इतपत मी कोको पावडर घालून घेतलेली आहे. त्याच डब्याने जेवढं आपण तेल घेतलं होतं तेवढंच इथे मी कोको पावडर वापरलेली आहे. जर कोको पावडर तुम्हाला नसेल वापरायची तर तुम्ही नाही घातली तरीसुद्धा चालेल. एक चमचा इथे मी व्हॅनिला इसेन्स घातलेला आहे. व्हॅनिला इसेन्सच्या ऐवजी तुम्ही इथे विलायची पावडर घातली तरीसुद्धा चालेल. तर बघा, आता हे छान असं मिक्स करून घेऊया. आता हे दूध टाकून इथे मी मिक्स करणार आहे. तर आपण अगदी थोडं थोडं करून इथे दूध घालायचं आहे. शेवटी इथे मी सांगणार आहे आपल्याला ह्याच्यासाठी किती दूध लागणार आहे. तर बघा, अगदी थोडं थोडं करून आपल्याला दूध घालून अशा पद्धतीने हे मिक्स करून घ्यायचं आहे. एकाच साईडने फेटायचं आहे, जास्त दोन्ही साईडने फेटू नका, अशा पद्धतीने एकाच साईडने फेटून घ्या. आणि जर अजूनही व्हिडिओला लाईक केलं नसेल, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर एक सबस्क्राईब एक लाईक नक्कीच करून घ्या, कारण की नवीन यूट्यूबरसाठी तुमचे एक एक लाईक एक एक सबस्क्राईब खूप जास्त मोलाचं असतं. तर इथे पाहू शकता अशा पद्धतीने आपण सर्व मिक्स करून घेतलेलं आहे. तर आता यामध्ये एक चमचा आपण इनो घालणार आहोत. तर कोणत्याही कंपनीचं इथे तुम्ही इनो वापरू शकता. तर पाहू शकता एक अख्खी पुडी इतपत इथे मी इनो घातलेला आहे. इनो घातल्यावरती आपल्याला बॅटर लगेचच अशा पद्धतीने फेटून घ्यायचं आहे. इनो घातल्यानंतर जास्त देखील बॅटर फेटत बस बसायचं नाही, अगदी दहा ते पंधरा सेकंदच आपल्याला हे बॅटर छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. म्हणजे जो इनो घातला आहे तो पूर्ण बॅटरमध्ये छान असा फुलला जातो. तर पाहू शकता अशा पद्धतीने बॅटरची कन्सिस्टन्सी आपली राहिली पाहिजे, जास्त पातळ देखील नाही आणि जास्त घट्ट देखील नाही. अगदी पौष्टिक पदार्थ आहे आणि कोको पावडर टाकल्यामुळे मुले तर आवडीनेच खातील आणि जर मोठ्यांसाठी बनवत असाल तर कोको पावडर नाही घातली तरीसुद्धा चालेल. तर बघा, एका डब्याला मी थोडंसं तेल लावून आणि साईडने इथे मी पीठ घा घेतलेलं आहे घालून. तर गव्हाचं पीठ वापरलेलं आहे इथे मी आणि छान असं डब्याला कोटिंग करून घेतलेलं आहे त्यांनी, म्हणजे जो आपण केक करत आहोत तो खाली चिकटणार नाही आणि अगदी सहज निघला जाईल. तर बघा, सर्व बॅटर आपल्याला अशा पद्धतीने वरूनच घालून घ्यायचं आहे, साईडला कुठेही डब्याला लावून घ्यायचं नाही आपल्याला. तर बघा, बॅटर घालून झालं की हे छान असं टॅप करून घेऊया, म्हणजे जे आतमध्ये बबल्स वगैरे राहिले असतील ते फुटून जातील.
आता यामध्ये इथे मी थोडेसे ड्रायफ्रूट्स घातलेले आहेत. जर तुमच्याकडे टुटी फ्रुटी असेल किंवा चॉकलेट वगैरे असेल म्हणजे डेअरी मिल्क वगैरे असेल तीसुद्धा इथे तुम्ही वापरू शकता. एका साईडला एक पाच मिनटे इथे मी पातेलं तापत ठेवलेलं होतं आणि पातेल्यामध्ये जर तुमच्याकडे स्टँड असेल तर ते तुम्ही इथे उलटं ठेवा. मी इथे एक प्लेटच उलटी ठेवलेली आहे आणि मध्यभागी ते भांडं ठेवून घेतलेलं आहे. आता आपल्याला पस्तीस ते चाळीस मिनटं हे छान असं एकदम बारीक गॅसवरती शिजून द्यायचं आहे. तर इथे पाहू शकता एक चाळीस मिनटं इतपत झालेले आहेत. मध्ये एकदा मी हे चेक करून बघितलं होतं आणि मध्यभागी सुरी टाकून पाहिली होती तर हे बॅटर थोडंसं ओलं होतं, त्यामुळे पाच मिनटं इथे मी पुन्हा हे झाकण ठेवून बघितलं आहे. तर बघा अगदी परफेक्ट असा आपला हा केक शिजलेला आहे आणि जेवढं बॅटर टाकलं होतं त्याच्या दुप्पट ते तिप्पट बॅटर आपलं फुगलेलं आहे आणि सुरीसुद्धा इथे छान अशी क्लीन निघाली आहे, म्हणजे केक आतपर्यंत इतपत आपला शिजलेला आहे. आता एका भांड्यात हा केक आपण साईडला काढून ठेवूया आणि थंड होईपर्यंत वाट पाहूया. तर बघा केक छान असा थंड झालेला आहे. आता त्याच्या ज्या साईडच्या कडा आहेत त्या थोड्याशा आपण सुरीच्या साहाय्याने सेपरेट करून घ्यायच्या आहेत. तर बघा व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे अशा पद्धतीने गोल फिरून छान अशा कडा आपण सेपरेट करून घेऊया. तर इथे माझ्याकडं जे चॉपर पॅड आहे त्याच्यावरतीच मी हे उलटं करून घेणार आहे. तुम्ही एखाद्या प्लेटमध्ये वगैरे उलटं असं केलं तरीसुद्धा चालेल. अशा पद्धतीने उलटं केलं की केक अगदी सहज निघला जातो. तर बघा अशाच पद्धतीने तुम्हीसुद्धा करून घ्या आणि अजिबातच केक खाली चिकटणार नाही. कोणत्याही बटर पेपरचा वगैरे आपण वापर केलेला नाही तरीसुद्धा अगदी सहज आपला केक निघला जातो आणि भांड्यालासुद्धा अजिबातच चिटकत नाही. अगदी दुप्पट ते तिप्पट इतपत आपला केक फुगलेला आहे. ज्या पद्धतीने व्हिडिओत मेजरमेंट तुम्हाला दाखवलं आहे त्याच पद्धतीने तुम्ही करा, अजिबातच चुकणार नाही आणि अगदी सोपा केक आहे. मुलांसाठी तर अगदी पौष्टिक असा आहे. यामध्ये आपण मैद्याचासुद्धा वापर केलेला नाही आणि केळीमुळे अगदी हेल्दी असा हा केक तयार होतो. केक छान थंड झाल्यावरतीच आपल्याला हा कट करून घ्यायचा आहे. तुम्ही पाहू शकता अगदी जाळीदार असा केक आणि अगदी मऊसूत असा झालेला आहे. जर एकदा अशा पद्धतीने तुम्ही केक केला तर कधीच बाहेरनं केक विकत आणणार नाही. तर आजची ही बनाना केकची रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे मला कमेंट करून सांगायला विसरू नका आणि जर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया आपण पुन्हा एका नवीन रेसिपीसोबत.